M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औसा शहरासह तालुक्यात मुसळधार पावसाचे थैमान. M S Marathi news network Ausa प्रतिनिधी एम बी मणियार. दिनांक अकरा मे रोजी कृतिका नक्षत्र निघाल्यापासून औसा शहर व तालुक्यामध्ये अवकाळी पावसाची सुरुवात झाली असून प्रत्येका नक्षत्रामध्ये अखंडपणे अद्यापही पाऊस सुरूच आहे. दिनांक एकवीस आणि बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी औसा शहरासह तालुक्यात ठिकठिकाणी अवकाळी पावसाने नागरिकांची धावपळ उडाली आहे. काही शेतकऱ्यांच्या शेतातील रब्बी पिकांची मळणी शिल्लक असून अनेक शेतकरी यांना पेरणीपूर्व मशागती करण्यासाठी येथे निर्माण झाला आहे. मृग नक्षत्राच्या आगमनाला केवळ पंधरा दिवस उरले असताना शेतकऱ्यांना नांगरणी, कोळपणी, वखरणी, मोकळा आणि रोटर करण्यासाठी संधी मिळत नाही. मागील दहा दिवसापासून तालुक्यात अविरत पाऊस सुरू असल्यामुळे आणि दिनांक बावीस मे रोजी सायंकाळी पाच वाजल्यापासून अवकाळी पावसाने थैमान घातले असून विविध कार्यालयातील शासकीय कामासाठी तसेच मार्केटमध्ये खरेदी करण्यासाठी येणाऱ्या नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय निर्माण झाली आहे. विजांचा कडकडाट आणि ढगांचा गडगडाट होत शहरात मुसळधार पाऊस पडला असून ग्रामीण भागातही सर्व दूर अवकाळीचा मुसळधार पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांच्या पेरणीपूर्व मशागती कोळंबले आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी M S Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.